नमस्कार. या दिवाळीमध्ये हा पदार्थ झाला पाहिजे बरं का घरामध्ये, कारण हा सगळ्यांना खाता येणारा पदार्थ आहे खारे बिस्किट. जसं की आपण खारे बिस्किट दुकानमधले खातो ना, त्या चवीचे बनतात. अगदी लेयर्सवाले खुसखुशीत कुरकुरीत असे हे खारे बिस्किट आहेत आणि ना कोणतं माप आहे ना कोणतं वजन, अगदी सोप्या पद्धतीचं आहे. तर त्यासाठी काय घेतलं आहे मी तर ते सांगते. तर इथं मी मैदा घेतलेला आहे. मैदा हा अर्धा किलो मैदा आहे, पण याच्यामध्ये मी 2 पदार्थ बनवणार आहे. त्यामुळे इथं काही अंदाज असं वजन काही नाही, अंदाजेच हे पीठ मी मळून घेणार आहे. अर्धा किलो मैद्यासाठी फक्त आपल्याला काय लागतंय ते पाहायचं आहे. तर तुम्ही अर्धा किलो मैद्याचेही करू शकता. आणि इथं मी सगळा मैदा चाळून घेतलेला आहे. चाळल्यामुळे काय होतं, मैद्यामध्ये हवा भरते आणि आपला कोणताही पदार्थ, करंजी म्हणा, शंकरपाळे म्हणा, काही कोणताही पदार्थ मैद्याचा हलका फुलका कुरकुरीत खुसखुशीत बनतो. त्यामुळं चाळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि एकतर दुकानामध्ये असतो हा, तर तो खूप दिवसाचा असतो, त्यामुळं चाळून घ्यायचं. तर आपल्याला स्लरीसाठी 2 चमचे मैदा मी इथं घेतलेला आहे. हा मैदा कारण कधी आपल्याकडे संपतो आणि आपलं कॉर्नफ्लॉवर पण आपल्याकडे नसतं किंवा तांदळाचं पीठही नसतं, त्यामुळे हे असं थोडंसं अगोदरच काळजीनं काढून ठेवायचं. लेयर्सवाले बनवतोय त्यामुळं. आता इथं मी 2 चमचे ओवा टाकलेला आहे. यामुळं काय होतं, आपले खारे शंकरपाळे आहेत. बिस्किट म्हणलं की मुलं आवडीनं खातात, पण हे शंकरपाळे आहेत खारे. आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा आहे, म्हणजे बेकिंग पावडर आपण केकसाठी वापरतो ती वापरायची, म्हणजे यांना छान खुसखुशीत होतात. आणि चवीनुसार मीठ थोडंसं जास्त वापरायचं, कारण हे खारे शंकरपाळे आहेत. 1 चमचा मीठ आहे. तर आता इथं काय करायचं आहे, अर्धा किलो मैद्यासाठी आपल्याला ना चांगले मोठे 3 चमचे असे मी अगोदर तेल टाकलेलं आहे. एक छोटी वाटी मी तेलाची घेतलेली आहे. पण आपले खुसखुशीत होण्यासाठी काय करावं लागतं की या मैद्याला सगळीकडून असा तेल लावायचा आहे. इथं काय आपण कडकडीत मोहन घेतलेलं नाही ना काही नाही, फक्त कच्चं तेल आहे आणि सगळ्या मैद्याला चोळल इतपतच हे आपल्याला तेल घ्यायचं आहे. आणि असं मूठ करून बघायची, ती थोडीशी अशी वर टाकून बघितली, खाली पडली की ती फुटली नाही की समजायचं की आपलं मोहन योग्य पडलेलं आहे आणि याचा पदार्थ छानच होणार आहे. त्यामुळं तेल इथं असं बघतच टाकायचं आहे, एकदमच असं भरपूर असं तेल टाकून मोहन घ्यायचं नाही. आता बघा इथं लगेच फुटला तो गोळा. तर इथं आणखीन 2-3 चमचे तेलाची गरज आहे. तर 1 चमचा मी शिल्लक ठेवला, एक छोटी वाटी घेतलेला आहे, म्हणजे 5 ते 6 चमचे तेल आहे, हे कच्चंच तेल आहे आपलं. आणि आता बघा छान असं आपलं मोहन तयार झालेलं आहे. एवढंच करायचं की सगळ्या मैद्याला आणि सगळं हे मिक्स झालं पाहिजे, मसाला जो टाकलेला आहे आपण, बेकिंग पावडर वगैरे. आता इथं अर्धा किलो मैदा आपण थोडं थोडं पाणी टाकतच मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ होऊ द्यायचं नाही. काय होतं मग तो पदार्थ लूज पडतो. असं घट्टसर असं आपला मैदा चांगला तिंबला गेला पाहिजे. तर याच्यातला मी अर्धा मैदा वापर करणार आहे त्याचा. आता अर्धा तांब्यात लागलेला आहे, छोटा तांब्या आहे अर्धा लिटरचा.
तर त्याच्यातलं अर्ध पाणी मी इथं वापरून हा गोळा तयार केलेला आहे. आता स्लरी मैद्याची पण छान होते, तुम्ही कॉर्नफ्लोअर असेल तर तेही वापरू शकता किंवा तांदळाचं पीठही वापरू शकता. आणि 2 चमचे तेलामध्ये 2 चमचे मैदा असं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि छान म्हणजे त्यांना आपल्या लेयर्स पडतात आपल्या खारे शंकरपाळ्याला. तुम्ही लेयर्स नाही पाडल्या तरी चालतील, पण एकदा अशा करून बघा, खूप छान खुसखुशीत अशा आपल्या शंकरपाळ्या खाऱ्या तयार होतात. अगदी दुकानात मिळतात तसं खारे बिस्किट त्या पद्धतीच्या या तयार होतात. बघा आता मी इथं निम्मा गोळा घेतलेला आहे आणि त्याचे 4 असे गोळे छोटे तयार करून घेणार आहे. लेयर्सवाल्या म्हणजे 4 पोळ्या आपल्याला याच्या तयार करायच्या आहेत आणि बाकीचा गोळा आपण तसा झाकून ठेवणार आहोत, त्याचा मी दुसरा पदार्थ बनवणार आहे. तर इथं 4 गोळे बनवलेले आहेत मी आणि हे गोळे आपल्याला पातळही नाही, असं थोडंसं आपण चपाती जशी लाटतो त्या पद्धतीने हे गोळे लाटून घ्यायचे आहेत. चारीच्या चारी गोळे चांगले लाटून घ्यायचे आहेत. तुम्ही पूर्ण मैद्याचंही करू शकता. भरपूर असे शंकरपाळे खारे लेयर्सवाले तयार होतात आणि मुलं हे तिखट खातात, गोड शक्यतो पदार्थ कोणी खात नाही, त्यामुळे घरामध्ये संपणारा पदार्थ हा आपला बनून जातो. किंवा कोणाला शुगर बीपी काही असेल त्रास तर ते पण हे खाऊ शकतात. फक्त मिठाचं प्रमाण थोडंसं तुमच्या याच्यानुसार ठेवायचं आहे. आता ह्या 4 पोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता सगळ्यात पहिली पोळी चांगली मोठी ठेवायची आणि त्याच्यावर मग थोड्या छोट्या असल्या तरी चालतील, पण पहिली पोळी थोडीशी मोठी ठेवायची आणि आपण केलेली स्लरी अर्धा चमचा जरी लावलं तरी चालतो. इथं काय आपल्याला करंजासारखे लेयर्स पाडायच्या नाहीत, त्यामुळं या पद्धतीनं तुम्ही लावू शकता हा मैदा आणि तेलाचं मोहन. तेलाऐवजी तुम्ही तुपही वापरू शकता आणि छान मोहन नाही, सॉरी स्लरी, तर हे लावू शकता छान असं सगळ्या पोळ्यांना लावायचं आहे. चारीच्या चारी मी लावून घेतलेले आहेत आणि सगळ्यात वरच्या पोळीला नाही लावायचं, कारण आपल्याला हे असंच लाटून घ्यायचं आहे. बघा या 4 पोळ्या मी अशा लाटून घेतलेल्या आहे आणि त्या अशा स्लरी लावून चिटकून टाकलेल्या आहेत. आणि आता हे सगळं वरच्या ह्याला लावायचं नाही, अशीच आपल्याला गोल पोळी लाटून घ्यायची आहे या पद्धतीनं. थोडंसं बघा आपण जसे शंकरपाळेची जाडी ठेवतो की नाही त्या पद्धतीनं हे ठेवायचं आहे. आता घरामध्ये कोणतेही टोप नसतात त्या आकाराचं तुम्ही करून घ्यायचे आहेत. छोट्या मोठ्या अशा काजूसारख्या काजूच्या अशा खाऱ्या शंकरपाळ्या पाहणार आहोत बघा. आणि एकदम मधून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं छान अशा काजूसारख्या आकाराच्या पडल्या जातात. हे अर्धं टोपण त्याच्यामध्ये ठेवायचं, अर्धं बाहेर अर्धं पोळीवर, म्हणजे छान काजूचे आकार होतात. कमी जास्त करायचं नाही, अर्धं माप घ्यायचं आहे टोपणाचं, म्हणजे छान काजूचे आकार असे पडतात बघा. आणि आणखीन हे तळल्यावर थोडेसे छान लेयर्स येतात त्याला आणि आणखीन थोडेसे फुगतात. या पद्धतीनं मी करून घेते सगळे. आता जास्त कडेवर ठेवायचं नाही, मग आकार चुकतो आपला. थोडंसं अलीकडं ठेवायचं टोपण आणि करत चालायचं अशा पद्धतीनं. आणि पीठ शिल्लक राहिलं तर परत पोळी लाटायची आणि मग आणखीन परत त्याच्या करून घ्यायच्या आहेत ह्या काजूच्या आकाराच्या शंकरपाळ्या. अशा पद्धतीनं सगळ्या आपल्या होतात. आणि बघा ह्या सगळ्या अशा तयार झालेल्या आहेत. आता तेल आपलं जास्त गरम नसायला पाहिजे आणि जास्त थंडही नाही, म्हणजे त्याच्यामध्ये टाकले तर असं लगेच भर करणं असं नाही तळलं गेलं पाहिजे, या पद्धतीचं तेल पाहिजे. थोडंसं मीडियम गरम तेल पाहिजे आणि जरा कोमट असेल तर मग शंकरपाळी नीट आपली होत नाही, त्यामुळे या पद्धतीनं टाकून घ्यायच्या आहेत अर्ध्या. तुम्हाला पाहिजे तेवढ्या तुम्ही टाकू शकता. लगेच असं हलकं हलकं हलक्या हातानं ते हलवायचं आहे, सगळं एकसारखा कलर येतो मग, तसंच थांबायचं नाही. थोडंसं 1-2 मिनटानं झालं की थोडंसं हलवायचं, म्हणजे एकसारखा एक बिस्किटासारखा कलर येतो त्याला असा छान. असं थोडंसं हलक्या हाताने हलवायचं, जास्तही भरभर हलवायचं नाही. आणि याला म्हणजे छान लेयर्स पडतात. तेलात टाकल्यानंतर 1-2 मिनटानं हलवायचं आहे, लगेच नाही हलवायचं, नाहीतर लगेच हलवलं की मग त्याच्या लेयर्स पडणार नाहीत, आतून खुसखुशीत होणार नाहीत. मग अशा बघा थोड्याशा फुगल्यासारख्या पण झालेल्या आहेत. बघा इथं अशा लेयर्स आपल्या पडतात आणि ह्या खूप खमंग टेस्टी अशा आपल्या खारी शंकरपाळ्या तयार होतात. तर बघा इथं गरम आहे तरी बघा अशा लेयर्स पडलेल्या आहेत. या पद्धतीनं सगळ्या आपल्याला तळून घ्यायचं आहे. चांगलं थोडंसं लालसर कलर येईपर्यंत, म्हणजे बिस्किटाचा जसा कलर असतो त्या याच्यावर त्यासारखं तळून घ्यायचं आहे. आणि पांढऱ्या काढायच्या नाहीत, थोड्याशा लालसरच ठेवायच्या आणि जास्तही लाल होऊ द्यायच्या नाहीत, कारण तेलाच्या बाहेर काढल्यानंतरही त्याला कलर चढतो. त्यामुळं मीडियम लाल अशा झाल्या पाहिजेत आणि मगच काढायच्या, म्हणजे छान आतूनही तळल्या जातात, खुसखुशीत होतात. मग अशा आपल्या छान तळून घ्यायच्या आहेत सगळ्या. या दीपावलीला नक्की करा, मुलांना खूप आवडतात हे. बाहेरचे बिस्किट आणण्यापेक्षा हे असं जर घरी भरपूर बनवून ठेवलं ना तर दिवाळीच्या सुट्टीमध्ये छान मुलं हे खातात. अशा पद्धतीने बघा.
अगोदर आपण अशा झाऱ्यामध्ये काढून घेऊयात. चांगलं तेल त्याच्यातलं निथळलं पाहिजे आणि मग ताटात टाकूयात. अशा पद्धतीनं या दिवाळीला नक्की करून बघा आणि कशा वाटल्या एक कमेंट नक्की करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करायला विसरू नका. मस्त अशा आपल्या खाऱ्या कुरकुरीत लेअर्सवाल्या शंकरपाळ्या. शेवटपर्यंत व्हिडिओ याचा बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद.